श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, खूप छान म्हणजे वास्तुशास्त्रानुसार एका घरामध्ये किंवा आपण राहतो त्या जागेमध्ये कुणी कुणी राहायचं याबद्दलची थोडीशी माहिती माझ्या वाचनात आली आणि मला ती खूप छान वाटली आणि मला ती तुमच्याशी शेअर करावी वाटली, म्हणून हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, एका घरामध्ये म्हणजे फक्त त्या घरातल्या व्यक्तीच नाही तर अनेक प्रकारचे जीव जंतू पशु पक्षी हे वास्तव्य करत असतात. मग आता हे वास्तव्य करतात तर बऱ्याच जणांना म्हणजे आवड असती, हौस असती म्हणून प्राणी पाळतात. आता खेडेगावामध्ये तर आपल्याला जनावरं म्हणजे गुरं ढोरं हे पाळलेलीच असतात, पण शहरामध्ये असं पाहायला मिळत नाही. तर शहरामध्ये आपल्याला म्हणजे हौशी माणसं असतात, ते घरामध्ये मांजर कुत्रा यासारखे प्राणी पाळत असतात. तर त्यासोबतच आपल्या घरामध्ये अनेक असे सूक्ष्म जीवजंतू असतात जे घरामध्ये सतत वावरत असतात. आता आपण कितीही भलं फरशी वगैरे पुसून घेऊ किंवा धुवून घेऊ, स्वच्छ करू, तरी सुद्धा अनेक प्रकारचे जीवजंतू हे घरामध्ये वास्तव्य करत असतात आणि प्रत्येकाला घर लागतंच. आता पशुपक्षी असले म्हणजे त्यांनी बाहेर राहायचं किंवा आपल्या घरात राहू नये असं नाही. लहानपणापासून जेव्हा मला पालीची खूप भीती वाटायची तेव्हा पालीला मी घरातून काढून देण्यासाठी वडिलांकडे हट्ट करायची. तर त्यावेळेस म्हणजे मी लहान असताना सुद्धा माझे वडील समजून सांगायचे की हे घर फक्त आपलंच नाही तर आपल्यासोबत किड्या मुंगी उंदीर त्यासोबतच पाली आणि जे काही पक्षी आपल्या अंगणात येतात किंवा घरामध्ये एक फेरफटका मारून जातात, तर त्या सगळ्यांचंच हे घर आहे. फक्त आपण राहतोत म्हणून आपण आपलं नाव सांगतो की हे माझं घर आहे. त्याच पद्धतीने हे प्राणीसुद्धा आपल्या घरात म्हणजे जिथं मनुष्यवस्ती आहे त्या ठिकाणी सांगायचे की ते राहतात तर आपण त्यांना हकलून द्यायचं नाही, कारण ते आपल्याकडं निवाऱ्यासाठी आलेले आहेत, तर आपण त्यांना हकलून द्यायचं नाही. कारण मानवपंथामध्ये एक म्हणजे लीळा चरित्रामध्ये एक लीळा आहे, महाराजांनी सशाचं संरक्षण केलेलं आहे. महाराजांनी म्हणजे जेव्हा जंगलामध्ये पारधी एका सशाला पकडत होते तर त्यावेळेस त्या सस्याला म्हणजे जीवदान दिलेलं आहे आणि त्यांनी स्वतःकडं ठेवून घेऊन त्याचं संरक्षण केलेलं आहे. त्याच पद्धतीने मग वडिलांनी मला ही लीळा सांगितली आणि मला सांगितलं की आपण आपल्या घरामध्ये राहतो तर आपल्या घरामध्ये जे निवाऱ्यासाठी आलेले आहेत किंवा त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून आलेले आहेत, तर आपल्या चक्रधर स्वामींनीच सांगितलेलं आहे की जो जीव आपल्याकडे आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी आलेला आहे तर त्याला जीवदान द्यावं, त्याला संरक्षण द्यावं. जर हे आपल्याला स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे तर आपण ते आचरण करायला हवं. त्यामुळे आपल्या घरात जे काही पाली किडे येतात तर त्यांना आपण बाहेर काढून देऊ नये, कारण जे विषारी असतात त्यांना आपण घरात ठेवतच नाही. कारण कुणीही मग आता म्हणजे आता घरामध्ये जर आता तुम्ही म्हणाल की घरामध्ये जर साप आला तर साप आपण सांभाळायचा का, तर नाही, त्या सापाला आपण बाहेर काढतोच, परंतु जे जीवजंतू जे आपल्याला म्हणजे विघातक नाहीत किंवा आपल्याला आपला घात करणारे किंवा आपल्याला त्रास देणारे जे नाहीत, तर अशा प्राण्यांना म्हणजे जे भिंतीवर जर पाल फिरत असेल तर तिचा आपल्याला काहीच त्रास होत नाही. भलं ती आपल्या अन्नामध्ये पडल्यानंतर आपल्याला विषबाधा वगैरे होतो, तर तेवढी काळजी आपण तर घरामध्ये घेतच असतो किंवा सर्वजणच घेतात. परंतु तिच्या भिंतीवर असण्यानं किंवा जर एखादी मुंग्यांची रांग असेल तर मुंग्यांची रांग म्हणजे आपण त्या जागेवर गेल्याशिवाय त्या मुंग्या आपल्याला चावत नाहीत. आपण जेव्हा त्यांचं त्या ठिकाणी जातो तर त्यावेळेस त्यांना एक संरक्षण हवं असतं, त्यांना एक भीती असते आणि त्या भीतीपोटी ते आपल्या चावा घेतात. त्यामुळं आपण जोपर्यंत त्यांना काही करत नाही तर तोपर्यंत ते सुद्धा आपल्याला काही करत नाहीत. तर अशा प्रकारचे जीवजंतू आपल्या घरामध्ये वावरत असतात. तर त्यामध्ये चिमणी म्हणजे आता कारण आपण कुत्रा, मांजर हे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे बरेच जण घरामध्ये सांभाळ करतात. तर प्रत्येक जीवाचा एक गुणधर्म असतो की तो जेव्हा आपल्या सानिध्यात येतो त्याचा काहीतरी पूर्वजन्माचा आपल्यासोबतचं काहीतरी रिलेशन असतं किंवा एक नातं असतं. त्यानिमित्त म्हणजे ते आपल्या सहवासामध्ये येत असतात. त्यामुळं म्हणजे असं आपण असं म्हणू शकत नाही की हे घर माझं आहे तर माझ्या घरात कुणीच यायचं नाही किंवा कुणी नाही आलं पाहिजे म्हणून आपण मुंग्या व्हायल्यात तर सारखी साफसफाई करणं, आपण कितीही साफसफाई केली तरी ज्या घरामध्ये मुंग्या यायच्यात किंवा एखाद्या पदार्थाला मुंग्या लागायच्या असतील तर निश्चितच त्या लागतात. आपण कितीही पालीला हाकलून दिलं तरी सुद्धा ती पाल आज आपण हाकलून दिल्याबरोबर जाईल, पण थोड्या वेळानंतर परत ती आपल्या भिंतीवरून बाजूच्या घरातून आपल्या घरात येणार. तर ह्या प्राण्यांचं घरात येणं किंवा एखादी चिमणी घरामध्ये येणं तर म्हणजे प्रत्येक प्राण्यांचं येणं हे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात. वास्तुशास्त्रामध्ये ह्याची डिटेल्स माहिती आहे आणि ती थोडीशी माहिती माझ्या वाचनात आली म्हणून मी तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर माझा विषय असा आहे की मी आज चिमणीबद्दल बोलणार आहे. चिमणी आपल्या घरात येणं तर यामागं काय संकेत आहेत? तर जसं की मी सांगितलं की प्रत्येक प्राणी आपल्या आयुष्यात येणं किंवा आपल्यासोबत वावरणं हे काहीतरी पूर्वविधान असतं किंवा पूर्व विधिलिखित ह्या गोष्टी असतात की तेवढ्यांचा सहवास आपल्याला लाभतो किंवा तेवढे प्राणी आपल्या संपर्कात येतात. जसं की पूर्वलिखित जर ऋणानुबंध असतील, आपण एखादी व्यक्ती जर आपल्याला भेटली किंवा त्यांच्यासोबत जर जिव्हाळा आपला जास्त झाला तर आपण म्हणतो की काहीतरी आपला ऋणानुबंध आहे म्हणून आपण म्हणजे विशिष्ट वेळेमध्ये विशिष्ट ठिकाणी आपण भेटलो. तर तसाच ऋणानुबंध ह्या जीवांसोबत सुद्धा म्हणजे हे जे सूक्ष्म जंतू आहेत किंवा हे जे सूक्ष्म प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, तर ह्यांच्यासोबत ह्या जीवासोबत सुद्धा आपला काहीतरी ऋणानुबंध असतो. त्यामुळं आपल्याला तेवढ्या वेळेचा सहवास आपल्याला त्यांचा मिळत असतो. तर मैत्रिणींनो, चिमणी घरात येणं तर मग आता ह्याचा संकेत काय? कारण वेगवेगळ्या प्राण्यांचे, वेगवेगळ्या पशूंचे, पक्ष्यांचे आपल्या घरात येण्याचे संकेत हे वेगवेगळे असतात. तर चिमणी हा प्राणी सगळ्यांनाच माहीत आहे, कारण अगदी लहानपणी आपल्याला म्हणजे चिवचिव ये, काव काव ये असं आपल्याला वडीलधारी किंवा आपण सुद्धा आपल्या लेकरांना हे गाणं म्हटलेलं असतं की जेव्हा लेकरू म्हणजे खात नाही तेव्हा आपण त्याला भरवण्याचा प्रयत्न करतो, तर त्यावेळेस आपण ते असं गाणं शिकवतो त्यांना.
तर चिमणी हा पक्षी सगळ्यांनाच परिचित आहे, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. आणि चिमण्या ह्या सगळीकडे आपल्याला पाहायला पण भेटतात. कारण आज जरी वेगवेगळ्या पशुपक्ष्यांचं प्रमाण जरी कमी झालेलं असलं तर त्यामागं कारणही तशीच आहेत, कारण वाढती जंगलतोड आणि वृक्षांची लागवड कमी झालेली आहे. त्यामुळं आज आपल्याला वस्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षीसुद्धा पाहायला मिळालेत, कारण त्यांना राहण्यासाठी ठिकाणच राहिलेलं नाही. आधुनिकीकरणामुळं सगळं जंगलं नष्ट होत आहेत किंवा वृक्षाची लागवड कमी प्रमाणात झालेली आहे ते वृक्षतोड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळं त्यांना राहण्यासाठी ठिकाण नाही, तर परिणामी ते वस्तीमध्येच येऊन राहायला लागलेले आहेत. तर ह्या चिमण्यांचं सुद्धा असंच काहीसं झालेलं आहे, कारण झाडं कमी झालेली आहेत, त्याच्यामुळं म्हणजे वाढती वृक्षतोड ह्यामुळं त्यांना झाडांवरती घरटं बनवणं अवघड झालेलं आहे. त्यामुळं जिथं जागा भेटेल तिथं ते घरटं बनवण्याचा प्रयत्न करतात. जसं मनुष्य म्हणजे चांगल्या वस्तीमध्ये चांगल्या ठिकाणी आपलं घर व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा असते, त्याच पद्धतीनं या चिमण्यांची सुद्धा या पक्ष्यांची सुद्धा एक इच्छा असते की आपली सुद्धा घरटं किंवा आपलं सुद्धा घर हे एका चांगल्या ठिकाणी असावं. त्यामुळे अशाच ठिकाणी ह्या चिमणं घरटं बनवतात की ज्या ठिकाणी त्यांना शुभ संकेत मिळतात किंवा त्यांना चांगलं वाटतं. कारण माणसांपेक्षा सुद्धा पशुपक्षी हे खूप शार्प आहेत, कारण त्यांना चांगल्या वाईटाचे संकेत लवकर मिळतात. जसं की मग आता कुठलंही नैसर्गिक आपत्ती असो, नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस तर म्हणजे आवर्जून हे प्राण्यांना लवकर संकेत भेटतात. जसं की सुनामी जर येणार असेल तर तिथं समुद्रकिनाऱ्यावर जेवढे पक्षी आहेत त्यांना त्याची पहिले चाहूल लागते आणि नंतर ते माणसांना कळतं. त्याच पद्धतीनं जर भूकंप होणार असेल तर त्याची जाणीव पहिल्यांदा कुत्र्याला वगैरे होते, तर त्यानंतर आपल्याला त्याची जाणीव म्हणजे आपल्याला धक्के लागल्यानंतर समजतं, पण त्या धक्क्यांपूर्वी भूमीमध्ये म्हणजे जमिनीमध्ये जी हालचाल चाललेली आहे ही प्राण्यांच्या लवकर लक्षात येते. त्यामुळं कुठलेही पशुपक्षी हे घरटं बनवताना, त्यांचं घर बनवताना त्यांनी सुद्धा आपल्यासारखंच त्यांची सिक्युरिटी बघतात किंवा चांगली जागा बघतात, अशाच ठिकाणी ते घर बांधण्याला प्रिफरन्स देतात किंवा घरटं तयार करत असतात. जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या भिंतीवर किंवा तुमच्या गच्चीवर कुठंही जर एखादं चिमणी तिचं घरटं बनवत असेल तर आवर्जून मी तुम्हाला विनंती करते की कुणाचंही घर मोडू नका. कारण पक्षी जरी असतील तरी त्यांच्या भावना असतात, प्रत्येकांच्याच भावना असतात. जर पक्ष्यांचंही घरटं कधीही तोडू नये, तर माणसांचं घर तोडणाऱ्यांना तर केवढं मोठं पातक लागत असेल विचार करा. कारण जेव्हा आपण पक्ष्यांचं घरटं तोडू नये हे एक भावनिक दृष्टिकोनातून विचार करतो की जसं आपल्या भावना आहेत, जशा आपल्या फिलिंग्स आहेत की आपलं घरटं व्हावं, आपण आपल्या मुलांबाळांसाठी एखादं छान घर बनवावं, तसंच पक्ष्यांचं सुद्धा हेतू असतो की त्यांचं सुद्धा एक छान घरटं व्हावं आणि त्या उद्देशाने त्यांनी सुद्धा म्हणजे एक एक काडी काडी जमा करून त्यांचं घर बांधत असतात. भले त्यांना म्हणजे आर्थिक गोष्टींची म्हणजे कुठलीही गरज पडत नाही, परंतु कुठलीही झाडांची काडी म्हणजे त्यांचं सुद्धा एक मेजरमेंटनी त्यांनी एवढं छान, सुगरणीचा तर खोपा सगळ्यात सुंदर असतो, तर सुगरणीसारखा खोपा कुणालाही बनवता येत नाही असं म्हणतात. तर पशुपक्षी असून ज्यांना बुद्धी नाही असं म्हणतो त्यांनी एवढं छान घरटं बनवतात, तर त्याच्या मागं त्यांच्याही खूप चांगल्या भावना असतात. तर त्या भावना त्यांच्या दुखावू नये म्हणून तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या अंगणामध्ये जर एखादं घरटं पक्षी तयार करत असतील तर आवर्जून ते पक्ष्यांचं घरटं तुम्ही मोडू नका, कारण पक्षी सुद्धा आपल्याला काही संकेत देत असतात. ते आपल्या घरामध्ये, आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या अंगणातील झाडावरती घरटं बनवत असतील, आपल्या बाल्कनीत घरटं बनवत असतील, तर त्यांनी सुद्धा ती जागा शुभ जागा किंवा त्यांना सुद्धा शुभ संकेत त्या ठिकाणी वाढतात, म्हणून ते त्या ठिकाणी घर बांधतात. तर यावरूनच तुम्ही समजून घ्या की जर एखादी चिमणी तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या घरामध्ये जर येत असेल किंवा घरटं बांधत असेल तर निश्चित तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष नाही. मग भलं तुमच्या घरामध्ये कुणीही म्हणजे येऊन बाहेरचे येऊन खाऊन पिऊन राडा करून जाणारे जरी लोक असतील, तुम्हाला शिव्या श्राप देणारे जरी लोक असतील, तरीही कशाचाही प्रभाव पडणार नाही. कारण ज्या घरामध्ये चिमणी एक फेरफटका मारून जाते किंवा चिमणी तिचं घरटं बनवत असते तर अशा घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष नसतो. हे वास्तुशास्त्रामध्ये ही माहिती आहे. तुम्हाला माझी माहिती खोटी वाटली तर आवर्जून तुम्ही गुगलवर सर्च करा की चिमणीने आपल्या घरामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये आपल्यात येणं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार किंवा चिमणी घरात येण्याचे संकेत हे शुभ संकेत मानले जातात. कारण चिमणी जर आपल्या घरात येत असेल तर अशा घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष कधीही होणार नाही किंवा राहत नाही. त्यामुळे आपल्याला घरात आलेली म्हणजे शुभ संकेत आहेत. त्यामुळे कुणीही म्हणजे आपल्या घरामध्ये जर चिमणी येत असेल तर कुणीही घाबरून जाऊ नये, कारण चिमणी हे लक्ष्मीचं स्वरूप म्हणलं जातं किंवा चिमणी अशा घरामध्ये प्रवेश करते की ज्या घरामध्ये नित्य लक्ष्मीचा वास असतो किंवा अशा घरामध्ये प्रवेश करते की ज्या घरामध्ये वावरतात त्यांच्यामध्ये सुद्धा एक वैचारिक पातळी ही त्यांची सुद्धा चांगली असते. कारण कुणाचंही नुकसान करणं किंवा तिचा स्वभाव अशा प्रकारचा असतो की त्यांच्या हातून कधी कुणाचं म्हणजे जाणीवपूर्वक त्यांनी वाईट केलेलं नसतं. तर अशाच लोकांच्या सहवासामध्ये अशा प्रकारचे पक्षी येतात, अशा प्रकारचे प्राणी येतात की ज्यांना म्हणजे ते शुभ संकेत देऊन जातात की तुमच्या घरामध्ये म्हणजे कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष नाही किंवा नित्य तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील, ही जागा चांगली आहे, असं एक त्यामागचे एक संकेत असतात. तर हे संकेत आपण जाणून घ्यायचे असतात, कारण पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला आजी आजोबा म्हणायचे की चिमणी जर घरामध्ये आली आणि तिचा जर चिवचिवाट असेल तर असं घर हे म्हणजे त्या घरामध्ये कुठलाही वास्तुदोष नाही किंवा अशा घरामध्ये नित्य लक्ष्मी नांदत असते. तर म्हणून चिमणी आपल्या घरात येणं हे शुभ संकेत आहेत. जर तुमच्या घरामध्ये जर चिमणी घरटं करत असेल तर खूप शुभ मानलं जातं किंवा ते ही गोष्ट खूप शुभ आहे. कारण बऱ्याच घरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये चिमणी घरटं बांधती आणि काही दिवसासाठी म्हणजे ती राहायला तिथं नसती किंवा फक्त घरटं बांधून निघून जाती आणि काही काळानंतर ती त्या ठिकाणी परत येते. तर त्याचे सुद्धा संकेत हे असे आहेत की त्या घरामध्ये म्हणजे नित्यलक्ष्मीचा वास आहे म्हणून ती घरटं बांधून परत ती चिमणी त्या घरट्यामध्ये वापस येते. चिमणी घरात येणं किंवा चिमणी आपल्या खांद्यावर बसणं किंवा आपल्या घरामध्ये येऊन तिचं चिवचिवाट करत सगळ्या घरांनी फिरणं हे सुद्धा शुभ संकेत आहेत. तर कुणीही म्हणजे तुमच्या घरामध्ये जर अशा प्रकारचे पक्षी किंवा चिमणी, स्पेशली चिमणी जर तुमच्या घरामध्ये येऊन फिरत असेल तर तुम्ही घाबरून न जाता किंवा तिला हाकलून लावण्याचा प्रयत्न न करता, कारण ती घरामध्ये ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी तर ती म्हणजे ती सुद्धा घरटं बनवताना एक म्हणजे विचाराने एका साईडलाच ती घर बनवते की जेणेकरून तिच्या पिलांना किंवा तिच्या घरट्याचं नुकसान होणार नाही, अशा पद्धतीनेच ती घर बनवते. त्यामुळं तुमच्या घरामध्ये तुमच्या बाल्कनीमध्ये जर चिमण्यांचा फेरफटका होत असेल किंवा तुमच्या घरात फिरून जात असतील तर हे शुभ संकेत आहेत, हे लक्ष्मी येण्याचे संकेत आहेत किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष नाही हे याबद्दलचे संकेत असतात. तर अशा प्रकारचे वेगवेगळे संकेत म्हणजे आपल्याला वेगवेगळे प्राणी पशु पक्षी देत असतात. तर यामध्ये मी माझ्या वाचनामध्ये आज चिमणीबद्दलची माहिती आली म्हणून मी ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती आपला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. केलेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.